जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज.
काल रयत न्यूज चॅनलच्या माध्यमातून माळशेज घाटातील रस्त्याची दुरावस्था आणि त्यावर पडलेले खड्डे या संदर्भात सविस्तर असे वृत्त प्रकाशित केले होते. याचीच दखल घेऊन प्रशासनाने माळशेज घाटातील कल्याण नगर रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. या रस्त्यावर प्रवाशांचा जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत होता. जागोजागी पडलेल्या खड्ड्यामुळे पावसाळ्यात त्याचे मोठ्या प्रमाणात हाल होत होते. प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागल्यामुळे अनेक नागरिक त्रस्त होते. या रस्त्यांचा नागरिकांना नाहक त्रास होत असल्याने रयत न्यूजने हे वृत्त प्रकाशित केले होते आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने त्वरित रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी तसेच येण्या जाणाऱ्या प्रवाशाकडून रयत न्यूजचे आभार व्यक्त केले.